त्यांची आता सिच्युएशन काय आहे, ते कोणत्या परिस्थितीमध्ये आहेत, काय चाललेलं आहे त्यांचं, काय गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये सुरू झालेल्या आहेत, काय प्रॉब्लेम सध्या सुरू आहेत, पेनफुल एनर्जी आहे त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा. त्यांच्यासुद्धा आयुष्यात तोच प्रॉब्लेम आहे जे तुम्ही अगोदर स्ट्रगल केला असावा किंवा आता ज्या वेळेमध्ये ज्या गोष्टींमध्ये आता तुम्ही आहात ते सुद्धा ते फॉलो करत आहेत किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये त्याच काही गोष्टी घडत आहेत. आणि दुसरं म्हणजे त्यांच्याही आयुष्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन आलेली आहे, द्विधा मनस्थिती झालेली आहे, काहीच व्यवस्थित होत नाही आहे, कोणत्या गोष्टीचं बॉन्डिंग त्यांच्या आयुष्यात व्यवस्थित करिअर करिअरमध्ये फोकस देण्यासाठी त्यांच्या आयुष्यामध्ये होत नाही आहे. कर्म त्यांना छळत आहे, कर्माचं कार्ड आलेलं आहे. जे तुमच्यासोबत केलेलं आहे तेच कर्म त्यांच्याकडे फिरून गेलेलं आहे आणि ते कर्म त्यांना आता छळतंय. कायदेशीर गोष्टी त्यांच्या आयुष्यात मागं लागलेत, कायदेशीर गोष्टीच्या कचाट्यात किंवा कायदेशीर गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये परत एकदा सुरू झालेल्या आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात जरी कायदेशीर गोष्टी किंवा अजून काही गोष्टी जर असतील, सरकारी काम किंवा सरकारी गोष्टी किंवा जागा देणं घेणं किंवा अजून काही असेल तुमचं सरकारी गोष्टीशी रिलेटेड किंवा कायदेशीर गोष्टीशी रिले रिलेटेड, तर हे सुद्धा त्यांच्या बाबतीत घडतं आहे, त्यांच्या आयुष्यात सुद्धा सुरू आहे. दुसरं असं असं दिसतं आहे की कर्ज, जसं तुम्हाला कर्ज किंवा पैशाची टंचाई भासत होती किंवा आर्थिक गरज जी आहे तुमची ती व्यवस्थित होत नव्हती, ती कुठं तर आता त्यांच्या बाबतीत सुद्धा तशीच होत आहे, त्यांच्या आयुष्यात सुद्धा तशीच सुरू आहे. त्यांच्या आयुष्यात सुद्धा ग्रोथ करण्याचा प्रयत्न करत आहे, अबंडन्स मिळावं किंवा पहिला जर काय अबंडन्स अबंडन्स म्हणजे पैसा, धनसंपत्ती त्यांच्या आयुष्यात होती, पण ती कुठेतरी आता संपतंय, थांबलंय. कर्ज कर्ज घेऊन घर चालवणे किंवा घरातला खर्च काढणे हे ते सध्या सुरू आहे. वादविवाद, भांडण, कोणाशी न पटणं, मत मत मतभेद होणं, कोणत्या गोष्टीचं व्यवस्थित कोणतंच व्यवस्थित काम न होणं, कुणाच्या म्हणजे कुणाशी व्यवस्थित पटत नाही आहे किंवा व्यवस्थित कुणाशी संबंध नाही आहेत, हे जास्त विचार त्यांचे आत्ता सुरू आहेत. तर आपण अजून एनर्जी घेणार आहे ती आता त्यांची सिच्युएशन काय आहे, म्हणजे ते आता कोणत्या परिस्थितीत आहेत. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, मी मगाशी सांगितलं, इथं पण थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. उलटा पालट आयुष्यामध्ये सुरू आहे, जे दिलंय तेच माघारी मिळतं आहे. उलट पालट म्हणजे जे दिलंय तेच माघारी मिळतं आहे. हे सर तर शंभर टक्के आहे की जे थर्ड पार्टी रिलेटेड कायदेशीर गोष्टी, पैसा <coughs> पैसा देणं घेणं या काही गोष्टी जर केल्या असतील तुमच्यासोबत, तेच सेम त्यांच्यासोबत सुद्धा घडतंय. वादविवाद, मतभेद, कमीपणा देणे, अपमान करणे अशा सगळ्या गोष्टी सुद्धा त्यांच्यासोबत घडत आहेत.
त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण होणे, काम कुठलं यशस्वी न होणे, सतत कामात अडथळा येतोय, ह्या सगळ्या गोष्टी आता त्यांच्या आयुष्यामध्ये सुरू आहेत. आणि ही एनर्जी आताची जी आहे ती पौर्णिमेची आहे. पौर्णिमा आणि अमावस्या, कारण आताची जी येणार आहे ती अमावस्येची सॉरी पौर्णिमेची एनर्जी आहे. आपण पौर्णिमेच्या काही गोष्टी तुम्हाला दिसत आहेत का किंवा काही जाणवत आहेत का, काय आहे का डेस्टिनीमध्ये, हे आपण चेक करणार आहोत की काय संदेश आहे येणाऱ्या पौर्णिमेचा तुमच्यासाठी, जेणेकरून तुम्हाला काहीतरी लाभ मिळेल. बेडी म्हणजे एखाद्या जंगली जंगली शिकाऱ्यासारखं, जंगली वाघासारखं तुम्हाला शिकार करायचं आहे किंवा त्या व्यक्तीसारखं किंवा एखाद्या शिकारी व्यक्तीसारखं तुम्हाला तेजस्वी एकदम तीव्रतेने चमकायचं आहे, राहायचं आहे. तणाव के बीच सांस ले म्हणजे तणाव ज्यावेळेला स तुम्हाला खूप ताणतणाव येईल किंवा त्रा त्रास होईल तेव्हा तुम्हाला मोठा श्वास घेऊन आपल्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी मी आहे अशा कंटिन्यू करीन किंवा मी आहे आहे अशा माझ्या आयुष्यातल्या गोष्टी सेटआउट करीन किंवा संपवीन, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे तुम्हाला, सूर्यदेवासारखं चमक तुमच्या आयुष्यात आहे. येणाऱ्या रविवारी किंवा इथून पुढे जेव्हा कधी तुमच्या पुढे ही रीडिंग येईल, तुमच्या विरोधक आत्ताची परिस्थिती त्यांची काय आहे, ही रीडिंग जर तेव्हा जेव्हा कधी तुमच्यासमोर येईल तेव्हापासून नंतर तुम्हाला सूर्याला नतमस्तक व्हायचं आहे, सूर्याला नमस्कार करायचा आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्यासारखा तेजस्वी रूप तुमच्यात परिधान व्हावं किंवा तुमच्यामध्ये रूपांतर व्हावं यासाठी रोज सूर्याला <coughs> जलार्पण करायचं आहे आणि सूर्याला नतमस्तक होऊन सूर्याला मागणी घालायची आहे की देवा तुझं जसं रूप आहे तेजस्वी तसंच माझ्यामध्ये काहीतरी शक्ती येऊ दे, काहीतरी ऊर्जा निर्माण होऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी सगळ्या होत राहू देत. गणपती बाप्पा तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे? येस, मग अशी पण तेच सांगितलं मी तुम्हाला, लक्ष केंद्रित करायचं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित म्हणजे लक्ष केंद्रित करायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्या चुका घडणार नाहीत, कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह घडणार नाहीत. दुसऱ्याला मदत करणे, दानशूरपणा जरा जास्त दाखवायचा आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये एक दानशूरपणामुळे <coughs> कर्म कुठं तर चांगलं होतं आणि आपल्या आयुष्यामध्ये तेच मोजलं जातं.
कर्म कसं असतं किंवा कर्मामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय घडतंय किंवा काय होतंय. तर तुम्ही त्या कर्मा चांगलं करताय, कुठेतरी चांगली पॉझिटिव्ह कर आहे तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या विरोधक जे आहेत किंवा तुमच्यावरती वाईट नजर ठेवणारे, वाईट दृष्टी तुमच्यावरती दाखवणारे, त्यांच्यातहीच आहे त्यांच्या आयुष्यात आता की त्यांच्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह शक्ती आता सुरू झालेली आहे. लवकरात लवकर हे दुःख तुमचं कधी संपेल आणि त्यांच्याकडे कधी फिरेल हे आपण एनर्जी चेक करणार आहोत. आफ्टर म्हणजे लगेचच, म्हणजे येणाऱ्या काळात लगेचच तुमच्यामध्ये हे बदल सुरू झालेले आहेत. मला वाटतं ही येणारी पौर्णिमा जी आहे तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी बिग चेंज घेऊन येताना दिसतो आहे आणि त्यातूनच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक काहीतरी घडताना दिसत आहे. चोवीस इयर, येस, येणारी पौर्णिमा तुमच्यामध्ये बिग चेंज आहे तुमच्यामध्ये काहीतरी, जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी घडतील आणि जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी सकारात्मक गोष्टींचा समावेश झालेला आहे आणि सकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. तर श्री स्वामी समर्थ. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच नवीन नवीन एनर्जी तुमच्या पुढे मी घेऊन येत राहील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.